हो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर खूप म्हणजे खूप महिन्यांपासून अजिबात आपले कुठलेही व्हिडिओ आलेले नाही आहेत. तर म्हटलं चला आता स्टार्ट करूया आपण व्हिडिओ टाकायला. तर मी वैशाली माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आणि ही माझी चिवताई बघा कशी हसते. मॅडम आत्ताच झोपेतनं उठलेले आहे. हो ना, बघा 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 कशी नखरे करून दाखवते, बघा बघा. हो ना, हो ना. अरे बापरे, काय करते दीदी? दीदी काय करते? तर चला आज दिवसभरात काय काय होतं ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मॅडमची मस्ती, मॅडम कशी मस्ती करते ते तुम्हाला दाखवणार आहे. बघा बघा कसं लोळणं वगैरे चाललेलं आहे. असंच दिवसभर चालू असतं, मम्मा घे मम्मा घे, आणि काही मम्माला काम करू द्यायचं नसतं. ही म्हणजे मला स्वामींनी दिलेलं दोन हजार चोवीसमधलं सगळ्यात सुंदर असं गिफ्ट आहे माझं. तर चला अगोदर मॅडमचा ब्रेकफास्ट आवरून घेते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. चला. इथे मुलगा शाळेतून आल्यानंतर दोघं बहीण भावाची छान अशी मस्ती चालू होते. दोघं मस्त खेळतात. दीदी झोप ना बाळा, झोपायचं नाही तुला? हं? का का नाही झोपायचं? झोप ना, झोपा. का नाही झोपायचं बाबूला? नाही झोप ग, झोप ना. फायनली बघा इथे माझी चिवताई झोपलेली आहे. आता ती झोपलेली आहे तोपर्यंत मग माझी राहिलेली कामं पटापट आवरून घेते आणि मग नंतर बोलते. त्यानंतर बघा इथे झोपेतून उठल्यानंतर तिला तिच्या हाताने जेवण करायचं होतं. मी भरवते तर नाही, मीच खाणार म्हणून हट्टाला पेटलेले, म्हणून बघा कशी खाते. मुलांचं त्यांच्या त्यांच्या हाताने जेवलं की छान पोट भरतं. त्यानंतर मुलाला ट्युशनला घे सोडायला गेले तेव्हा बघा तिला घेऊन गेलेली. तर इथे मॅडमला मस्त असं स्टाईलमध्ये फिरायचं होतं, आजूबाजूच्या वातावरणाचे सगळं माहिती करून घ्यायची होती. जशी काही अशी फिरते, फिरू नको गं, पडणार पडणार, तरी देखील बघा मागे हात करून कसं मस्त इकडे तिकडे बघणं चालू होतं. तिलाही खाली आणलं की जरा फ्रेश वाटतं, नाहीतर सारखं घरामध्ये घरामध्ये ही ती बोर होते आणि मग चिडचिड करते. त्यानंतर मी येताना भाजी घेऊन आले तर बघा हिला त्यातला तो टोमॅटो काढून खायचा होता, त्यासाठी खूप प्रयत्न चालू होते. फायनली बघा ती काढली ती.
दीदू काय करते? स्टडी करते? स्टडी करते तू? मग काय करते? हां, स्टडी. ओके, काय स्टडी करते? हं?
कुठे जाते तू? कुठे जाते?
त्यानंतर तिच्या ह्या फ्रेंड तिच्यासोबत खेळायला आलेल्या बघा, ह्या दोघींबरोबर ती खूप छान खेळते, तिलाही खूप छान वाटतं आणि त्यांना दोघींनाही खूप छान. नंतर माझ्या मुलाची फरमाईश होती की त्याला corn sandwitch पाहिजे, तर इथे बघा मी corn sandwitch बनवते. त्यासाठी मी इथे एक कॉर्न घेतलेला आहे, तो छान साफ करून स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर पाच मिनटं हा कॉर्न मी पाण्यामध्ये बॉईल करणार आहे. छान असं मिक्स करून याला पाच मिनटं बॉईल होऊ द्यायचं. त्यानंतर कढईमध्ये मी अमूल बटर टाकलेलं आहे. बघा इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर ॲड करा.
घेतलं ते
इथे मी दोन चमचे बटर ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर ॲड करू शकता. इथे मी दोन चमचे केले, तुम्हाला जेवढं हवं तेवढं ॲड करा. पूर्ण ब बटर वितळण्याच्या आत यामध्ये चॉप केलेला लसूण टाकायचा आहे आणि लसूण छान असा फ्राय करून घ्यायचा. इथे बघू शकता तुम्ही मी लसूण कसा फ्राय करते आहे. त्यानंतर लसूण फ्राय झाल्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, दोन शिमला मिरची ॲड केलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इतर व्हेजिटेबल ॲड करू शकता, गाजर वगैरे तुम्हाला ॲड करायचे असेल तर यात करू शकता. बघा त्यानंतर इथे गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे, कमी करायची नाही, नाहीतर भाज्या खूप अशा मऊसूत होणार आहे. त्यानंतर इथे मी मिरेपूड ॲड केलेली आहे. बघा ती छान मिक्स करून घ्यायची. तरीसुद्धा गॅसची फ्लेम फुलच आहे, अजिबात कमी करू नका. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपल्याला व्हेजिटेबलमध्येही मीठ ॲड करायचं आणि कॉर्नमध्ये ॲड करायचं आहे. बघा त्यानंतर इथे मी थोडासा चाट मसाला ॲड करते आहे. तुम्हाला हवं असल्यास ॲड करा, नाही केला तरी देखील चालणार आहे, ऑप्शनल आहे. त्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. बघा इथे चाट मसाला ॲड केला, मसालाही छान मी मिक्स करून घेते आणि भाजी छान अशी परतवून घेते. तुम्ही बघू शकता इथे छान माझी भाजी परतत आलेली आहे. आता भाज्या परतल्या, मी ह्या एका बाउलमध्ये काढून घेतल्या आणि यांना थंड होऊ देणार आहे. थंड झाल्यानंतर जे कॉर्न मी बॉईल करून घेतले होते ते कॉर्न मी यामध्ये ॲड करते आणि कॉर्न वरतून ॲड केले म्हणून चवीनुसार अगदी थोडंसं मीठ इथे मी ॲड करते. इथे मी सेंध मीठ वापरलेलं आहे, तुम्ही दुसरं मीठ वापरू शकता टाटाचं. त्यानंतर इथे मेयोनीज ॲड करायचं आहे. मेयोनीज तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करा, तुम्हाला अजून हवं असल्यास अजून ॲड करू शकता. इथे मी दोन चमचे ॲड केलेले आहे. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. बघा मेयोनीज यामध्ये पूर्णपणे छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान लागेल. पूर्ण मेयोनीज इथे मिक्स केलं आणि इथे माझं सँडविचचं स्टफिंग रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
चल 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 चल.
चला आता आपण आपले सँडविच बनवून घेऊया. बघा इथे मी ब्राऊन ब्रेड घेतलेले आहे, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही व्हाईट ब्रेड देखील घेऊ शकता. मी ब्रेडला छान असं अमूल बटर लावून घेते आहे. मुलांना टिफिनसाठी खूप मुलं आवडीने खाणार, हे तुम्ही नक्की बनवून देऊ शकता.
ते राहू दे, नंतर लाव.
बघा माझ्या तिन्ही ब्रेडला बटर लावून झालेलं आहे. त्यानंतर यात मी स्टफिंग ॲड करते आहे. स्टफिंग छान अशी भ-, भरून घेतली की नंतर बघा, मी इथे तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तुम्ही हवं असल्यास टोस्टर देखील वापरू शकता, पण तव्यावरही खूप छान होता, इतकी काही आवश्यकता पडणार नाही. त्यानंतर वरतून पुन्हा चीजही ॲड करायचं त्यामध्ये आणि मग नंतर मी वरतून पुन्हा अमूल बटर ॲड केलं आणि छान असे सँडविच इथे मी भाजून घेते. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी लागतात, खूप टेस्टी लागतात. नक्की बनवून बघा, मुलांना खूप आवडतील. आणि अशा पद्धतीने मुलं भाज्या खात नाही तर अशा पद्धतीने आपण त्यांच्या पोटात भाज्या देखील ॲड करू शकतो. बघा, इथे सँडविच रेडी झालेलं आहे. मी कट करून घेतलं. खूप म्हणजे खूप टेस्टी.
तर चला तर मग मैत्रिणींनो, आता आपण व्लॉगचा शेवट करूया. मला तुमच्याशी शेअर करताना खूप छान वाटतं. माझ्या मुलीची मस्ती, दिवसभरात जे काही होतं ते पूर्ण अगदी नाही मला डिटेलमध्ये शेअर करता येत, पण जे काही जेवढं शक्य होतं तेवढं मी नक्कीच शेअर करते. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हेज सॅ जे corn sandwitch आहे ते तुम्ही नक्की बनवून बघा. मुलांना खूप आवडतं. माझ्या मुलाला तरी प्रचंड आवडले. त्याला मम्मा पुन्हा बनव, त्याने आवडीने खाल्ले. अशा पद्धतीने प्रोटीन जे असतात ते पोटातही जातात मुलांच्या आणि मुलं आवडीने खातात. तर माझी मुलगी म्हणजे खरंच मला स्वामींनी दोन हजार चोवीसमध्ये दिलेलं खूप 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 सुंदर असं गिफ्ट आहे. स्वामी आपल्याला पूर्ण वर्षभरात आठवणीत राहील असं प्रत्येकाला नक्की गिफ्ट देत असतात. तसं मलाही स्वामींनी दोन हजार चोवीसमध्ये माझी मुलगी गिफ्ट दिलेली आहे. खूप छान आहे. स्वामींची कृपादृष्टी तुम्हा स तुम्हा सर्वांवर सदैव अशीच राहो अशी मी मनापासून सर्वांसाठी प्रार्थना करते. तुम्हीही स्वामी सेवा नक्की करा. स्टील जशी ती झालेली आहे ना तशी माझ्याकडनं जेवढी अगोदर सेवा व्हायची ना तशी सेवा होत नाही, पण तरीसुद्धा मी जेव्हा केव्हा घराच्या बाहेर पडते ना तेव्हा मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं कुठेतरी कुठल्या तरी गाडीवर कुठेतरी दिसतंच. म्हणजे बघा, स्वामी माऊली आपल्यावर किती म्हणजे किती कृपा करत असते. मी तरी स्वामींची प्रचंड आभारी आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड. तर चला मग आजचा ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि तुम्हा सर्वांवर स्वामींचे आशीर्वाद असेच कायम राहो.